नमस्कार आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी निकिता जोशी आपलं स्वागत करते कालच्या लोकसभा सुरक्षा भंग प्रकरणी आठ सुरक्षा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे लोकसभा सचिवालयानं संसदेच्या सुरक्षित ठेवलेल्या त्रुटींमुळे त्यांच्याविरुद्ध आज ही कारवाई केली आहे संसद सुरक्षेच्या मुद्द्यावर झालेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं राज्यसभेचं कामकाजही सुरक्षेच्या मुद्द्यावरून गदारोळामुळे प्रारंभी दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं राज्यसभेमध्ये आज तृणमूल काँग्रेस पक्षाचे सदस्य डेरेक ओ ब्रायन यांना हिवाळी अधिवेशनाच्या उर्वरित काळासाठी निलंबित करण्यात आलं सदनामध्ये गोंधळ केल्याप्रकरणी हे निलंबन करण्यात आलं आहा सभागृह पीयूष गोयल यांनी या संदर्भातला प्रस्ताव दिला होता आवाजी मतदानानं तो पारित करण्यात आला मराठवाड्यातले रेल्वे प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकार सकारात्मक असल्याची ग्वाही मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर मराठवाडा जनता विकास परिषदेचे अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर व्यंकटेश काब्द यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल दिल्लीत रेल्वेमंत्री वैष्णव यांची भेट घेतली त्यावेळी ते बोलत होते नांदेड यवतमाळ वर्धा अहमदनगर बीड परळी या रेल्वे मार्गाच्या कामाला गती देणं तसंच नांदेड बिदर मार्गाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यासाठी केंद्र सरकार सकारात्मक असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं या शिष्टमंडळानं रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांचीही भेट घेतली विद्युतीकरणाचे काम सध्या वेगात सुरू असून मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ते पूर्ण होईल त्यानंतर नांदेड मुंबई अशी वंदे भारत अति जलद रेल्वे सुरू करण्याचं आश्वासन दानवे यांनी यावेळी दिलं विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत आज छत्रपती संभाजीनगरमधल्या सिडको परिसरात एन नऊ इथं नागरिकांना विविध योजनांची माहिती देण्यात आली नागरिकांनी यावेळी आत्मनिर्भर योजना आरोग्य योजना घरकुल योजना टपालाच्या जा योजना जाणून घेतल्या विकसित भारत संकल्प यात्रा आज लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात जनजागृती करत आहे वाघदरा मालेवाडी बनवस गिरधरवाडी सुरपिंपरी तामसवाडी चारठाणा धनेगाव आणि निपाणी टाकळी या गावात या यात्रेदरम्यान शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात येणार आहे बीड जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झाला असून त्या अनुषंगानं केंद्राचं दुष्काळ मूल्यांकन पथक आज बीड जिल्ह्यातील तेरा गावांना भेट देऊन पाहणी करत आहे सकाळच्या सत्रात घोडगा राजुरी तलावाची पाहणी या पथकानं आहे कोरडे तलाव खालावलेली पाणी पातळी उत्पादनातील घट याबाबतची पाहणी हे पथक करेल बीड तालुक्यातल्या घोडका राजुरीसह पोखरी वडवणी तालुक्यातल्या ढोरवाडी वडवणी चौफळदरी तांडा मोरवड पसारा धारूर तालुक्यातल्या भोपा आणि शिरूर तालुक्यातल्या मलकाचीवाडी हिवरसिंगा खोकरमोहा रायमोहा शिरूर या गावांमध्ये हे पथक पाहणी करेल सहाय्यक संचालक मोतीराम केंद्र सरकार नीती आयोगाचे संशोधन अधिकारी एसई e. मीना आणि केंद्र सरकारचे अप्पर सचिव मनोज कुमार या तीन प्रमुख अधिकाऱ्यांचा या पथकात समावेश आहे जुन्या सेवानिवृत्ती वेतनाबाबत राज्यात आज ठिकठिकाणी राज्य सरकारी कर्मचारी निमसरकारी शिक्षक शिक्षक कर्मचारी आंदोलन करत आहेत छत्रपती संभाजीनगर इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय घाटी परिसरात या मागणीसाठी परिचारिकांनी निदर्शनं केली बीड जिल्ह्यातही कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला असून शंभर टक्के कर्मचारी यात सहभागी असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे बीड इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होत असलेल्या आंदोलनात कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सतरा हजार कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत जुन्या वेतनाबाबत काल एक बैठक झाली असून याबाबत योग्य निर्णय घेणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नागपूर इथं पत्रकारांशी बोलताना सांगितलं कांदा निर्यात इथेनॉल दूध प्रश्नी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करण्यासाठी आपण वेळ घेतली आहे असंही पवार यावछी म्हणाले एफआयएच हॉकी पुरुष कनिष्ठ विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारताचा सा सामना जर्मनीशी होणार आहे मलेशियातील क्वालालंपूर इथं भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सामन्याला सुरुवात होईल उपांत्य फेरीतला दुसरा सामना स्पेन आणि फ्रान्स संघादरम्यान होणार आहा भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी सहा वाजता या सामन्याला सुरुवात होईल भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील तीन टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला शेवटचा सामना आज जोहान्सबर्ग इथं खेळवला जाणार आहे याबरोबरच हे बातमीपत्र संपलं यानंतर आपण आमचं बातमीपत्र आकाशवाणी समाचार औरंगाबाद औरंगाबाद एआयआर न्यूज या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता